दिसतंय का? बघूया आता इकडं कोण येतं आणि तिकडं कोण येतं. वा, जमलं बाई. आता मला सांगा, हे बघा स्नेहा, इकडे दुसरं एक लाईव्ह चालू झालेलं आहे आपलं याच चॅनलवर. तुम्ही याच याच्यावर या, तुम्हाला इकडं कशी क्वालिटी वाटते तेही सांगा मला, म्हणजे मला समजन मग नेमकं तुमचंच खराब आहे का माझं खराब आहे इकडं. कारण डाटा तर एकाच मोबाईलवरून चालला माझा, दोन्ही मोबाईलला, त्याच्यात काही विषय नाही. चला, सगळ्यांना दिसतं की एकदम क्लिअर सांगा बरं. आता इकडं कोणीतरी आलेलं आहे बरं का, एक एक दिसतंय मला कोणीतरी, आणि इकडे पस्तीस लोक आहे. तर कोणतं चांगलं दिसतंय सांगा बरं. कोणतं लाईव्ह भारी दिसतंय? इकडे भारी दिसतंय का इकडे भारी दिसतंय? <laughs> Okay okay. आता तुम्ही इकडं आलेले आहेत, धन्यवाद. याला लाईक करून घ्या. आणि व्हिडिओ क्वालिटीमध्ये काही बदल वाटतो का सांगा. थोडंसं खराब आहे, एवढं काही नाही, हे चांगले दिसत आहे. Okay okay boss, okay okay okay. हे चांगले दिसत आहे. हे तर लफडा हो गया. हे बघा शंकू माझा. आता नेमकं लफडा कसा होतो, याच्यामध्ये मला चांगलं दिसतं आणि याच्यामध्ये खराब दिसतं, आणि याच्यामध्ये तुम्हाला चांगलं दिसतं, मला खराब दिसतं. तर चला आता एक काम करतो मी नक्की. आता आता सांगा बरं कोणतं चांगलं दिसतं? चांगलं दिसतंय का हे? हेच चांगलं दिसतंय का जे तुम्ही बघताय आता ती? कुठं आहे दुसरं लाईव्ह? आपल्या चॅनलवरच आहे. चॅनलमध्ये जा, तुम्हाला लगेच दिसेल. इकडे चार जण आले बघा ऑलरेडी. तर येऊन जा, तुम्हाला लगेच दिसन कुठं आहे लाईव्ह, कसं आहे. काठेवाडीच्या तीन चार महिन्याच्या पाठी मिळतील का? हा मिळतील दिवाळीच्या टायमाला. Okay okay, मला चांगले दिसत आहे. ओके ओके, अजून चार जण बघताय, तर त्या चार जणांमध्ये कोणाकोणाला भारी दिसतंय सांगा बरं. चौदा लोक आले तिकडे, नक्कीच सांगा. तिकडे वीस आहे, इकडे चौदा आहे. तर लाईक करून घ्या. हे बघा, आपल्या चॅनलवरच दुसरं लाईव्ह चालू आहे, दिसतंय का?
इकडे चौतीस लोक आहे. गुड पिक्चर क्वालिटी, मला पण चांगलं दिसत आहे. Okay okay okay. Sonu Shelke hi. चला तर मग हेच ठेवू आता कॅमेऱ्यावर, याला काढून टाकू. ओके, ते जरा गफलत झाली, असू द्या. ओके, आता आता ओके आहे ना? याला आपण बंद करूया. हे लाईव्ह बंद होत आहे आता. हे बघा इकडे <laughs> काय लफड्यात कपडे सगळे हेट. धन्यवाद या लाईव्हला जोडले होते तुम्ही. आता ह्या लाईव्हला शेहेचाळीस लोक बघताय, तर शेहेचाळीस जणांचे खूप खूप धन्यवाद. फटाफट सबस्क्राईब करता, सबस्क्राईब करा. याला मीच पागल होतो जे घंट्यापासून येड्यावानी करू राहिलो. आता फक्त इकडे एक पोल टाकायचा राहिला सबस्क्राईबचा. तर हे बघा, इथे सबस्क्राईबचा पोल टाकतो मी. सबस्क्राईब डन, ओके केले. एकाच चॅनल बैस खाली, बैस खाली, बैस बैस खाली, बैस खाली, बैस ना. माझ्यासोबत शंकर आहे. किती व्ह्यू झाले ते बी नाही कळलं. एका चॅनलवर दोन लाईव्ह कसं काय? सगळं जमतं दादा, दोन मोबाईल असल्यावर होतं. बैस खाली बैस. ओके, बसली माझी पिवडी. सगळं काही जमतं एकाच चॅनलवर दोन लाईव्ह. आता राहुल भाऊ सांगा, याच्यावर क्वालिटी आणि त्याच्यावर क्वालिटी बदल झाला का? कारण आता ह्या कॅमेऱ्यामध्ये आणि ह्या कॅमेऱ्यामध्ये जमीन आसमानचा बदल आहे. पण मला याच्यामध्ये भारी दिसत होतं मायला. असू द्या, इकडं तर इकडं. लाईक लाईक करून घ्या आता पुन्हा, धडाधड लाईक ठोका. लाईक करा, लाईक. हॅलो गाइस, नमस्कार आप सभी को. त्रेचाळीस लोक बघताय. चांगलं दिसतंय रंधे भाऊ. ओके ओके, धन्यवाद. गाभण शेळीला जंतनाशक कोणते? फॅझमिन डी एस किंवा नेलजन दोन्हीतलं एक कोणचं वापरा, चांगले दोन्ही बी. हायटेक बी वापरू शकते, आयव्हरमेक्टिन कंटेंट राहत त्याच्यात. विचारा प्रश्न विचारा, काहीच अडचण नाही. तेव्हापासून मी माझाच मोबाईल इकडून तिकडे फिरवत बसली होती. सॉरी, चुकी झाली. मी तरी किती कावाची म्हणत होतो चेक करतो, तर काही जण म्हणत होते चांगलं दिसतंय, तर म्हणलं बरं आहे. आता मला याच्यात अजिबात एकदम खराब दिसू राहिलं आणि याच्यात नंबर एक दिसू राहिलं, असा विषय, बाकी काही नाही.
हम्म, कुठला प्रश्न वाचत आहे तू? इकडलेच प्रश्न वाचू राहिलो आता. हे का हे चालू आहे आपलं फोनवर थोडंसं दुसरा ॲप डाउनलोड करून त्याच्यामध्ये यूट्यूबचे सबस्क्रायबर वाढत्या, किती वाढले किती नाही ते कळतं, तर ते बघतोय. याच्यामध्ये शेळीला काही प्रॉब्लेम होईल का? काहीच प्रॉब्लेम होत नाही. शेळी किती महिन्याची गाभण आहे ते मला सांगा नक्की. वाटलंच मेडिकल गेल्या मेडिकलवर गेल्यावर फोन करा मला, मी तुम्हाला औषधाचं नाव सांगेल. इकडं रफारफ सबस्क्रायबर ते येते बघा, एकोण एकोणसाठ. आज कबूतर नाही दाखवलं, दुपारा दाखवलं होतं, आता शांत बसली बिचारी त्याच्यामुळं नाही दाखवलं, बाकी काही विषय नाही. <sighs> साडेतीन महिन्याची गाभण आहे. जंतनाशक करावंच असं काही नाही बरं का, पण तरी बी. अरे वाह मिस्टर रोहित क्रिएशन, आप कहाँ से टपक गए आज? धन्यवाद, आप आ गए, खुशी हुई हमें बहुत ज़्यादा. हे यूट्यूबचं लय अवघड आहे, खपाखप नेट ओढीतं बाई. शंकर बासला हो, हे काय माझी माऊ येती. त्याला उठ म्हणलं का उठत, बैस म्हणल्यावर बसत नाही, पण कधी जाऊ मनात आलं तेव्हाच बसत, बाकी काही विषय नाही. अर्षद टेलर हाय हॅलो, मी आहे ना टॉपअपला. धन्यवाद साहेब, खूप खूप धन्यवाद आपले. आप हो इसलिए तो हम चल रहे हैं, आपकी वजह से हमारा डेटा चालू है अभी, वरना कहाँ कुछ हो जाता अभी. प्रथमेश सुरवाशी, गाव कोणतं आपलं? प्रथमेश भाऊ, गाव आमचं हाडस पिंपळगाव, तालुका छत्रपती संभाजीनगर. एक एक भुतिया कामं होत राहते इथं. मी हँग झालो तो लाईट बघा, लुकझुक लुकझुक करतो ते बघा. आपल्याकडे एक मुर्रा म्हैस आहे. अरे वा, आजच एका व्यापाऱ्याचा फोन आला होता हरियाणावरून. दादा म्हणे आमचा व्हिडिओ टाक म्हणे मुर्रा म्हशीचा, यूट्यूबवर तुझे व्हिडिओ बघतो आम्ही, आमचे व्हिडिओ टाक. म्हणलं भाऊ मी ते कामं करत नाही. तालुका छत्रपती संभाजीनगर. आता कैसा है भाई, बोलते बोलते हो जाता है. तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, कारण कसं आहे छत्रपती संभाजीनगर लगेच लोकांना लक्षात येऊन जातं. ते वैजापूर म्हणल्यावर कोणाच्या लक्षात नाही येत.
चलो भाई, साठ लोक बघताय. आत्ता इकडं लाईव्ह चालू होतं, आता इकडं चालू आहे. क्वालिटी सुधारली असं लोकांचं म्हणणं आहे, लोकांचं म्हणजे आपल्या सदस्यांचं. तर खूप खूप धन्यवाद. आता इकडे आपण यूट्यूब स्टुडिओ ओपन करणार. कोणाला ईमेल I D पाहिजे माझीवाली पाहून घ्या. पासवर्ड बी सांगतो, तुमच्या मोबाईलमध्ये माझी ईमेल I D log in करून घ्या. चला अकरा वाजली, good night. Okay, good night. Jalna to Vaijapur किती आहे अंतर आहे? तरी बी दीड दोनशे किलोमीटर असं आरामशीर. मी पण छत्रपती संभाजीनगरचा आहे. अरे वाह, वैजापूर तालुक्याचा आहे भाऊ मग मी. क्यों उसे हूर हूर कहता हूँ. हे बघा, आता इकडे मला सबस्क्रायबर दिसत आहे, तर त्यांचे सर्वांचे धन्यवाद जे सबस्क्राईब करताय. प्रश्न घे आमचे. बर बर बर, प्रश्न विचारा भाऊ तुम्ही. मी आता आहे ना, कसं आहे ते वर जाऊन बघायला आहे ना, ते प्रश्न दिसत नाही राहुल दादा तुझा. आणि आज ते कबूतर दाखवायचा विषय मी वाचला होता पहिल्यांदाच, तर आज कबूतर मी पहिल्यांदाच दाखवले ना, आता बसलेले ते आरामशीर. <coughs> वैजापूर छत्रपती संभाजीनगर किती आहे? पन्नास किलोमीटर, पन्नास पंचावन्न किलोमीटर आहे. नाही नाही, वैजापूर टू छत्रपती संभाजीनगर जास्त येईन, पण मग माझ्यापासून पंचावन्न किलोमीटर, पंचावन्न आणि हे तीन अठ्ठावन्न, साठ किलोमीटर माझ्यापासून आहे छत्रपती संभाजीनगर. मी आज शेळीचे फोटो टाकल तुम्हाला. शेळी हिटवर आहे का गाभण? ओके, नक्कीच टाका, मी बघतो. इब्राहिम सय्यद, हाय दादा, हाय, हॅलो. मापवरती सर्च करा म्हणा. हो बरोबर आहे, मॅपवरती सर्च करा भाई. क्यों से हूर हूर लहता हूँ. आकाश घोरपडे साहेब, राहुल भाई, रणजित निंबाळकर सर, ही दोस्ती अजरामर. गोट्यातच झोपता का तुम्ही? धनंजय भाऊ म्हणत्या. हो, झोप आली तर झोपायला बसलो इथे शंकरपाशी, त्याच्यात काय लाजायचं एवढं. मस्तपैकी गरम वातावरण राहीन, झोपून जायचं. मग सकाळी पाहायचं, इकून एक गोचीड लटकलेलं, इकून एक गोचीड लटकलेलं, मानीला एक काय सांगावं तुम्हाला, हे शेळ्यांना कधी कधी गोचिड होत्या. कृषी मित्र भागवत नमस्कार. आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे ऑलरेडी, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. अठरा हजार पाचशे सबस्क्रायबरांकडे वाटचाल आहे, तर सबस्क्राईब करून घेणे काळाची गरज आहे. सबस्क्राईब करून घ्या. शंकर कोण आहे? शंकर हा आमचा खोंड आहे, याचं नाव शंकर आहे. दादा कबुतरे द्या की आमच्या चित्रा दिदीला. नक्कीच घेऊन जा, काहीच अडचण नाही. तुम्ही कधीही या, कधीही घेऊन जा. तुम्हाला नाही म्हणलो का मी? यावा आणि घेऊन जावा. चित्रा दिदीला म्हणा कधी या आणि घेऊन जा. धनंजय भाऊ काय म्हणते, गावरान आहे का? नाही, खिलार आहे, खिलार. बोकड दाखवा मोठा. बोकड बिकड सगळं मध्ये बांधलेलं आहे आता ऑलरेडी. तर तुम्हाला सकाळीच्या लाईव्हमध्ये दाखवतो. आपल्याला पण करायचं आहे शेळीपालन साहेब. कोणत्या शेळीपासून करू शक करू सुरू? तुमचं फिरस्ती आहे की बंदिस्त आहे मला ते सांगा, मग त्या हिशोबाने आपण तुम्हाला सांगतो की शेळीपालन बंदिस्त करावं म्हणजे उस्मानाबादी करावं, काठेवाडी करावं, कोणतं करावं. बंदिस्त बंदिस्त शेळीपालन. बंदिस्तसाठी मग काठेवाडी घ्यायच्या म्हणल्या तर दुधाच्या शेळ्या घ्याव्या लागत्या. फिरस्तीसाठी बी दुधाच्याच घ्याव्या लागत तशा. काठेवाडी शेळ्या पुरण तुम्हाला. गाभण घ्यायच्या ठरल्या तर आपल्या गावरान उस्मानाबादी बी पुरत्या, पण मग नंतर दूध कमी येतं, लय कमी येतं त्यांना, त्याच्यामुळं काठेवाडी शेळ्या पुरण. पण मग बुळकांडी, आजार, रोगराई सगळं पाहून घ्यावं लागतं बरं का. आता आतुरता आपल्याला फक्त एका गोष्टीची, ती म्हणजे आपली ढवळी शेळी परी आपली येणार आहे, तर कधी येते बघूया. आतुरता लागून राहिली मला तुझी येण्याची ग तू जाण्याची. अकरा वाजले म्हणे, अकरा वाजून आठ मिनिटं झाली.
चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी मस्तपैकी झोपा आता. मी बी थोडाफार अभ्यास बिभ्यास करतो, काही काम असलं ते पाहतो. भेटूया आपण. वीस प्लस एक घेणं आहे. ओके ओके, चालतं, काहीच अडचण नाही. तुम्हाला घेण्यासाठी काही अडचण आली ते विचारा. शेळीचे फोटो पाठवतो, कोणत्या जातीचे आहे सांगा. बरं आकाश दादा, पाठवून द्या, काहीच अडचण नाही. झोप आली ना, अभ्यास बी करायचा आहे आता. लय अवघड काम झालं बा. वीस बंदिस्तला किती एकर जमीन पाहिजे? अर्धा एकर जमीन भरपूर होती, खूप होते अर्धा एकर. सकाळी मी आता सहा वाजता लाईव्ह येणार, सहा ते आठ पर्यंत. सुहास पाटील म्हणत्या गुड नाईट, शुभरात्री. ओके, शुभरात्री भाई लोक, bye bye, love you all. अभ्यास, अरे कशाचा अभ्यास आणि कशाचं काय भाऊ, हेच आपलं यूट्यूबचं पाहायचं काहीतरी, हाच आपला अभ्यास. किसी को पता नहीं चलना चाहिए अपन पढ़ाई करता है. तुम्ही रानातच असता का? हो, रानातच घर आणि घरातच रान. चलो भाई लोग, बाय बाय.
नक्कीच करू. चलो भाई लोग, झोपूया. एका मिनिटात लाईव्ह बंद करतो मी आता. हिला बाहेर चल, हे उठ.
क्यों से हूर हूर कहता. Okay okay, good night, take care, bye bye, love you all, sweet dreams. सगळंच टाकलं बघ. <laughs> वाघ येत नाही, कोल्हा येत नाही, आमच्या इकडं काहीच येत नाही. काही विषय नाही आमच्या इकडं, काही विषय नाही. वाघ आणि कोल्हा लांडगा यायचा. हे बघा, या शेळीनं कास लावलेला आहे आता आणि काशीमध्ये थोडं थोडं दूध पण सोडते. तर लवकरच आपली परी येणार आहे. आणि अशी मला तर वाटतं दोन पिल्लं कमीत कमी देईन, जास्तीत जास्त तीन बी देऊ शकते यावेळेस समजून. बाकी वंडा तर तीन देणारच आहे. बाकी सगळ्या शेळ्या बांधलेल्या, आज काही अडचण नाही. ओके, चला घेतो आता याला बंद करून. चला, ओके बॉस. निदत झोपतो आता. हो, सकाळी आठ वाजता येतो मी लाईव्हला. Bye bye, love you all.